ओ पालनहारे निर्गुण न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे निर्गुण न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. एषा ब्राह्मणी स्थिती पार्थ नैनां प्राप्य इमुहिती स्थित्वा श्यामंतकालेपि ब्रह्मनिर्वाण मुच्यते. मायबाप, केवळ म्हणजे शुद्ध. केवळ असे परमेश्वराला म्हणतात, केवळ असे जीवाला म्हणतात, केवळ असे भूतभजनाला म्हणतात, केवळ असे पूर्वभजनाला म्हणतात. आणि पण जीव हा अनादी अविद्यायुक्त केवळ आहे आणि परमेश्वर हा मायायुक्त केवळ आहे. मायाचा बाधा परमेश्वराला होत नाही काही, कारण माया जिथे संबंधात पातळी असे तेथं ती न पवे, त्या परमेश्वराला काही तिचा बाधा होत नाही. परंतु जीवाला मात्र अनादी अविद्येचा बाधा झालेला आहे. अनादी अविद्येमुळं त्याचं स्वरूप हे म्हणजे हे झालेलं आहे, खराब झालेलं आहे, त्याचं स्वरूप अशुद्ध झालेलं आहे. अनादी अविद्येमुळं जीवाचं स्वरूप अशुद्ध झालेलं आहे. आणि ज्यावेळेस अनादी अविद्या निघन त्यावेळेस तो शुद्ध होतो. ज्यावेळेस त्याचे कर्म निघून जाते, ज्यावेळेस मळ निघून जाते, ज्यावेळेस ज्यावेळेस त्याचे कर्म निघून जाते, मळ निघून जाते, त्याचे त्रिगुण निघून जाते. आणि त्रिगुण केव्हा निघतात माणसाचे, तर ज्यावेळेस तो आस्तिपरीचं आचरण करतो आणि आचरण करतो आणि त्या आचरण करण्यामध्ये आचरणामध्ये तो परमेश्वराचं नित्य स्मरण करतो, अविचारी स्मरण करतो. आणि तिथंच श्रीकृष्ण महाराजाच्या मताप्रमाणे श्रीकृष्ण महाराज काय म्हणले, हे जे त्रिगुण आहेत त्या त्रिगुणामुळं जीवाचं स्वरूप हे दूषित झालेलं आहे, स म्हणजे कसं झालेलं आहे, खराब झालेलं आहे. तर त्यामुळं ते त्रिगुण केव्हा निघून जातील, ज्यावेळेस मामचे उपचारेने भक्तियोगेने सेवते. जो माझी अविचारी भक्ती करेल जो कोणी माणूस, तर त्या त्या माणसाचे अविचारी भक्ती करेल, मामचे उपचारेनं भक्तियोगेने सेवते, सगुणान समती येत आहे, तो त्या तीन गुणाच्या पुढं जाईल आणि मा माझ्या प्राप्तीला येईल. तर जोपर्यंत माणूस शुद्ध होत नाही, त्रिगुण निघून जात नाहीत, कर्मे निघून जात नाहीत, तर हे जर तोपर्यंत माणूस शुद्ध होत नाही तोपर्यंत परमेश्वर प्राप्ती त्याला होऊ शकत नाही. तर मग प महानुभाव तत्वज्ञानानुसार ज्यावेळेस जीव हा परमेश्वराला अनुसरतो, अनन्य भाव अनुसरतो आणि तो आस्तिपरीचं आचरण करायला लागतो, विकार विकल्प शून्य स्वभाव मात्रे निरालंबी परमेश्वराचं स्मरण स्मरण करीत तो आपला जन्म क्षेपतो. तर क्षेपल्यानंतर मग त्याला काय होतं आहे, सुख्या श्रीमंताच्या सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो विजायते अथवा योगिन्यामेव कुले भवती धीमताम यतधी दुर्लभतलम लोके जन्म येते. तर तो जन्म त्याचा सुख्या श्रीमंताच्या घरी होतो आणि तिथं मग त्याला पूर्वाभ्यासेन तेनेव ह्रियते हेव सोपीसा जिज्ञासोपयोगस्य शब्द ब्रह्माती वर्तते. आणि त्याला पुन्हा प पहिलं आठवत आहे आणि पुन्हा तो मग परमेश्वराचं चिंतन करायला लागतो आणि मग त्याला परमेश्वर घेऊन जातात. तर जो आपलं क्षाळन कसं होतं आहे बघा, तर आपण शुद्ध कसे होत जातो, तर आपल्याला शब्दज्ञानामध्ये आपण जे आपण विकारी करतो आणि अस्तिपरीचे आचरण करतो तर त्या आचरणामध्ये आपले जे आता जो सांप्रत का जो जन्म आहे तर त्या सांप्रत जीवनाचे कर्म निघून जातात आपल्या ह्या जीवनाचे, सध्या चालू जीवनाचे. आणि अप्रोक्षामध्ये अनंत सृष्टीच्या अनंत जन्माच्या अनंत कर्माचा नाश होतो आणि शब्द सामान्यामध्ये मळाचा नाश होतो आणि अप्रोक्षात आयोग्यतेचा हे विशेषात अयोग्यतेचा नाश होतो. म्हणजे शब्दज्ञानात सांप्रत जन्माच्या कर्माचा नाश होतो, अप्रोक्षामध्ये अनंत सृष्टीच्या अनंत जन्माच्या अनंत कर्माचा नाश होतो आणि सामान्यामध्ये मळाचा नाश होतो आणि विशेषामध्ये अयोग्यतेचा नाश होतो. आणि अयोग्यतेचा नाश झाल्यानंतर कृपास्पदीचे दुःख भोगावं लागतात आणि कृपास्पदीचे दुःख भोगल्यानंतर तर माणसाला परमेश्वर कृपेच्या अनीनं आपल्या अनादी अग्नीचा छेद करतात आणि तो जो रोग आहे आपल्याला वज्र किटकी नावाचा रोग झालेला आहे तो रोग नष्ट करतात आणि मग आपल्याला ब्रह्मस्वरूपी प्राप्त करतात. आणि त्या ब्रह्मस्वरूपी जो प्राप्त होईल माणूस त्याला ब्राह्मणी स्थिती म्हणतात. ती जी स्थिती प्राप्त होईल आपल्याला परम परमेश्वर ब्रह्मामध्ये विलीन झाल्यावर, आपण ब्रह्मस्वरूपी गेल्यावर म्हणजे मोक्षस्वरूपी गेल्यावर तर आपल्याला जी स्थिती प्राप्त होती ती ब्राह्मणी स्थिती आहे. आणि येशाम ब्राह्मणी स्थिती पार्थ नयनाम प्राप्य होती. आणि त्या स्थितीला गेल्यावर पुन्हा माणूस मोहित होत नाही, त्याला अज्ञानाचा अज्ञान येत नाही. आणि अंत तो माणूस स्थित्वाशामंत कालेपी ब्रह्मनिर्वाण मुच्यते, आणि तो त्या त्या स्थितीमध्ये राहतो आणि ब्रह्मीपदाला जातो. आणि ती स्थिती म्हणजे ब्राह्मणी स्थिती आहे. मायबाभो, श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्यायामध्ये ब्राह्मणी स्थिती सांगितली. शेव शे दुसऱ्या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे, ते म्हणतात की अर्जुना येशाम ब्राह्मणी स्थिती पार्थ नैना प्राप्य मोहिती स्थित्वाशामंत कालेपी ब्रह्मनिर्वाण मुच्यते. तर कशी आहे ब्रह्मस्थिती बाहेर ब्राह्मी स्थिती कशी आहे त्या अठराव्या अठरा श्लोकातमधून श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितली. पहिल्या श्लोकात श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना जो विहाय कामाने सर्वान नाही प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगता, मनातल्या जो सर्व कामनाचा त्याग करतो, प्रजहाती म्हणजे सोडून देतो, यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट, जो परमेश्वराच्या चिंतनात गढून राहतो त्याला ती ब्राह्मणी स्थिती प्राप्त होऊ शकते. त्या त्याच माणसाला ती ब्राह्मणी स्थिती प्राप्त होते होऊ शकते जो की परमेश्वराच्या चिंतनात गढून राहतो. आणि परमेश्वराच्या चिंतनात गढून राहिलं की त्याचे कर्म निघून जातात, कर्माचं बंध निघून जातं आहे आणि त्रिगुणाचा बंध बी निघून जातो. आणि त्याला मग ब्राह्मी स्थिती म्हणजे पर परमेश्वर स्वरूपी लीन करून घेतात परमेश्वर, आणि त्या स्थितीला ब्राह्मणी स्थिती असे म्हणतात. तर प्रजहाती यदा कामा, सर्व कामनाचा त्याग करतो तर तो माणूस बा ब्राह्मी स्थितीला प्राप्त होतो. आणि नंतर काय म्हणले, जो दुःखात दुःखी होत नाही, दुःखे सोन दुग्ने म्हणा सुखे सुगतस्प्रा वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. जो माणूस दुःखात दुःखी होत नाही, सुखात सुखी होत नाही आणि वित्त राग भय क्रोध सोडून देतो, म्हणजे वित्त म्हणजे सोडून देतो, राग भय क्रोध, वित्त राग भय क्रोधा ते स्थितधीर मुनिरुच्यते, त्याला ती ब्राह्मणी स्थिती प्राप्त होऊ शकते. म्हणून आपण काय दुःख मानायचे नाही, सुख मानायचे नाही, आणि वित्त म्हणजे राग भय क्रोध सोडून द्यायचा, तरच आपल्याला सोडून दिलं तरच आपल्याला ती ब्राह्मणी स्थिती प्राप्त होत असते, नाही तर नाही. आणि ती ब्राह्मणी स्थिती एकदा प्राप्त झाली की आपल्याला पुन्हा आपल्याला अज्ञानाचा विषय नाही मग आपला, आणि पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही आपल्याला. आणि शेवटी मृ मृत्यूसमय देखील आपण त्या स्थितीत राहतो आणि मग ब्रह्मनिर्वाण पदाला जातो. तिसरा विषय त्याने सांगितला की या ते काय म्हणले की यदा सहरते चायम कुर्मोंगानी सर्वशा, जसं कासव आपल्या आपल्याला काही त्याला काही संकट आल्यासारखं वाटलं, यदा सहरते चायम कुर्मोंगानी सर्वशा, जसं ते कासव आपले इंद्रिय ताब्यात घेते आणि इंद्रिय कुर्मंग यदा सहरते साहेब कुर्मोंगानी सर्वशा इंद्रियांद्रियार्थे बे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. तर जो माणूस त्या कासवाप्रमाणे आपले इंद्रिय ताब्यात ठेवतो त्याला ही ब्राह्मणी स्थिती प्राप्त होऊ शकते, नाहीतर नाही होऊ शकत मायबापू. त्यामुळं आपण आपले इंद्रिय ताब्यात ठेवले पाहिजे. इंद्रियाचं संयमन शमदम केलं पाहिजे. शमदम तप सोत्यम शांती राजवमेवचे ज्ञानम विज्ञानम आस्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम. मग त्याचा ब्राह्मणाचा ते स्वभाव आहे, त्याचं कर्म आहे ते, मग आपण तसं कर्म केलं तरच आपण ब्रह्मपदाला प्राप्त होऊ शकतो. तर त्या माणसाला बाह्य ब्राह्म्य स्थिती म्हणतात. आता पुन्हा सांगितले श्रीकृष्ण महाराज, एकच नाही सांगितलं, ते म्हणले या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृत संयमी आणि यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो म्हणे. जो माणूस सगळे लोक झोपले असतात त्यावेळेस उठतो आणि परमेश्वराचं चिंतन करतो, आणि ज्यावेळेस सगळे लोक जागे असतात त्यावेळेस तो आराम करतो, त्यावेळेस त्या माणसाला ही ब्राह्मणी स्थिती प्राप्त होऊ शकते. ऐशा ब्राह्मणी स्थिती पार्थ. आणि पुन्हा नैना प्राप्त होती, तिथून पुन्हा माणूस मोहाला प्राप्त होत नाही आणि शेवटी ब्रह्मनिर्वाण पदाला प्राप्त होतो. आणि पुन्हा म्हणले अपुरे मानव मचल प्रतिष्ठम समुद्र माप प्रश्यंते तदत्त कामाय प्रश्यंती सर्वे सशांती मापनोती न कामी कामी. ते म्हणले जशा पावसाळ्यामध्ये नद्या भरभरून वाहतात आणि भरभरून वाहतात, खळखळतात आणि त्या समुद्रात जाऊन मिळतात आणि तिथं शांत होतात. तशा अनेक कामना आपल्या हृदयात शिरल्या तरी शांत झाले पाहिजे. ज्या माणसाच्या हृदयात सर्व कामना अनेक कामना शिरतात आणि तिथं शांत होतात तर त्या माणसाला त्या माणसाला ती ब्राह्मणी स्थिती प्राप्त होऊ शकते, नाहीतर नाही होऊ शकत. म्हणून आपल्या कामना आपल्या हृदयात जाऊन सर्व कामना त्या नद्याप्रमाणे शांत झाले पाहिजे. म्हणून विहाय कामाने सर्वान पुमांचरती निस्पृह निर्मम निरंकार सशांतीमध्ये स्थिती. तो विहाय म्हणजे सोडून, कामांनी सर्व कामनाचा त्याग करून जो माणूस निस्पृहतेने वागतो, विहाय कामान्य सर्वान पुमांचरती निस्पृह निर्ममो ममता रहित वागतो, मग निरंकार निरंकार राहतो, त्यालाच शांती मिळते. सशांतीमध्ये गच्छती. आणि ही जी प्राप्ती स्थिती आहे तर यशा ब्राह्मणी स्थिती पार्थ नैना प्राप्य विमुक्ती. आणि अशा स्थितीत जो माणूस येतो ना तर तो ब्रह्म ब्राह्मणी स्थितीला येतो असं मा श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. आणि तो त्या मरणांतर समय देखील त्याच स्थितीमध्ये मरतो आणि त्याला परमेश्वराची प्राप्ती होते. ऐशा ब्राह्मणी स्थिती पार्थ नैना प्राप्य विमुक्ती स्थितो अशा म्हणत काल्पी ब्रह्मनिर्वाण मुच्यते, म्हणजे त्या ब्रह्मपदाला प्राप्त होतो. माय बाबो, असं तुम्ही देखील असं वागा. श्रीकृष्ण महाराजांना सांगितल्याप्रमाणे ते गुण आपल्या आत्मसात करा आणि ब्राह्मणी स्थितीला प्राप्त व्हा आणि पुन्हा तुम्हाला ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही, तुम्ही पर परमेश्वर प्राप्तीला जाता असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे तुमचं हो अशी मी परमेश्वराजवळ विनंती करतो, तुमचं भलं हो अशी विनंती करतो, अशी देवाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला हा Deval official channel आहे, ह्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. केलं नसेल तुम्ही तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आताच करा, लवकर करा, नाहीतर पुन्हा विसरून जाते माणूस. तर त्यामुळं लवकर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.